साक्री शहरात केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले यांचे जंगी स्वागत. धुळे जिल्ह्यातील साक्री शहरात केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले यांचे पिंपळनेर आणि साक्री येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. साक्री शहरात केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचे दुपारी आगमन झाले असता वाद्य वाजवून फटाके फोडून त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. तसेच शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 नागपूर सुरतवरील आदर्श नगर येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे फलक अनावरण करण्यात आले. यावेळी साक्री शहरातील नगर पंचायतीचे उपनगराध्यक्ष बापू गीते, विठ्ठलभाऊ मारनर, Haji Shabbir Shah, Rashid Shah, Republican Party of इंडियाचे sakri taluka अध्यक्ष कमलाकर मोहिते, धुळे जिल्हा उपाध्यक्ष बंटी मोरे, उत्तर महाराष्ट्र सदस्य हेमंत वाघ आदी मान्यवरांच्या हस्ते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी साक्री तालुक्यातील नागरिकांच्या वतीने विविध समस्यांबाबत आठवले यांना निवेदन देण्यात आले. धुळे जिल्ह्यातील मुस्लिम छप्परबंद शहा समाजातील विद्यार्थ्यांना जातीचे दाखले, व्हॅलिडिटी काढताना येणाऱ्या अडचणी आणि ते मिळावे या समस्या सोडवण्यासंदर्भात निवेदन देण्यात आले. दरम्यान साक्री शहरातील विश्रामगृह येथे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत आढावा बैठक घेत कार्यकर्त्यांशी संवाद साधून पक्षासाठी जोमाने काम करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. यावेळी हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. साक्री पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक प्रसाद रौदळ यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतुकीला अडथळा निर्माण होणार नाही यासाठी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी अखिल शहा, साक्री, जिल्हा धुळे.
24 रोजी माननीय केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांचं साक्री शहरात आणि साक्री तालुक्यात साक्री तालुक्याच्या वतीने RPIच्या वतीने आदर्श नगर या भागामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची 2 शाखा ओपन करण्यात आलेल्या आहे आणि साहेबांचं साक्री शहरात साक्री तालुक्याच्या RPIच्या सर्व वतीने, समाज बांधवाच्या वतीने आणि संपूर्ण समाज बांधवांच्या वतीने साहेबांचं साक्री शहरात जोरदार स्वागत झालेलं आहे. आणि साहेबांचा ताफा आता पिंपळनेर आदिवासी महाएल्गार सभेला रवाना झालेला आहे. म्हणून सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आदिवासी महाएल्गार सभेला सर्वांनी आदिवासी बांधवांनी समाज बांधवांनी उपस्थित राहावे अशी मी RPI Sakri तालुक्याच्या वतीने विनंती करत आहे.